नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वादशी आहे. नक्षत्र शततारका आहे. योग शुक्ल आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो तैतिल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो गरा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सहा वाजून चौदा मिनिटापासून ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पाच मिनिटापासून ते बारा वाजून चोपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटापासून ते दहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून तीन मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र मंगळ आणि शनीबरोबर युतियोग करणार आहे. बुध, गुरु आणि हर्षल बरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचे जे काही मित्र परिवार असेल त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आर्थिक संदर्भात जर काही तुम्ही अपेक्षा करत असाल ते आजच्या दिवशी पूर्ण होण्याची शक्यता फार कमी राहील. मात्र आज तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. व्ययातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठ यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. याचप्रमाणे आजच्या दिवशी जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह दिसून याल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. लाभातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. खास करून आजच्या दिवशी आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी अजिबात घेऊ नका. त्याचप्रमाणे आर्थिक संदर्भामध्ये थोडंसं काळजी घेणं गरजेचं राहील. खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. आपले मित्रपरिवार असेल त्यांच्याकडून तुम्हाला आजच्या दिवशी चांगले सल्ले मिळणं किंवा चांगले काही लाभ मिळणं असे अनुभव येऊ शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दशमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानकपणे डोकं वर करू शकते. लागणं, कापणं, खरचटणं, स्टिचेस पडणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. काळजी घ्या. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घडामोडी ज्या की शुभफलदायी असेल आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातला गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. या संदर्भात काळजी घ्या. मात्र वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या आठव्या स्थानात असणारा गुरु हर्षल तुमच्या सातव्या स्थानात असणारा गुरु हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण ट्रेड अजिबात करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा मंगळ शनी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या सहाव्या स्थानात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. याचप्रमाणे घरातले जे वृद्ध व्यक्ती असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक राहील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध थोड्या प्रमाणात ताणले जातील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. पंचमात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, मात्र ती कामं पूर्ण होण्यात अडथळे येतील, त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन तयार होईल. याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध दृढ होत होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या मंगळ शनी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थात असणाऱ्या गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. तुमचे जे स्पेंडिंग असेल, खर्च असेल त्यावर नियंत्रण ठेवणं जास्त आवश्यक राहील. अचानक अनावश्यक खर्च आजच्या दिवशी होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल, परंतु कामं तुमची पूर्ण होण्यात बरेच अडथळे येतील, त्यामुळे फ्रस्ट्रेशन जास्त प्रमाणात दिसून येईल आणि रागाच्या किंवा भावनेच्या भरात जाऊन चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. आरोग्याकडे लक्ष द्या. कापणं, लागणं, खरचटणं अशा प्रकारचे काही त्रास होऊ शकतील, काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा मंगळ शनी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयात असणारा गुरु हर्षल बरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे स्ट्रेस, टेन्शन जास्त प्रमाणात दिसेल नाही. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती पूर्ण होताना अडथळे दिसून येतील. त्याचप्रमाणे अनावश्यक त्रासचा सामना आजच्या दिवशी करावा लागू शकेल. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम, कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा छोटं किंवा मोठं काम आजच्या दिवशी करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.